सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. रोहा तालुक्यातील वरसे गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करून त्या मुलीला वारंवार धमकवत होता व त्या मुलीच्या कुटुंबाला देखील मारहाण करण्यात आली. असा हा भाडकाव तेजस पडवल यांनी जो हा कृत्य केलेला आहे आणि त्याच्यावरती पोस्को हा गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि तिथल्या समस्त महिलांची, त्या मुलीच्या कुटुंबाची जी मागणी आहे की त्या भडव्याला फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे आणि खरंच फाशीची शिक्षा ही देण्यात आलीच पाहिजे. कारण की ह्या महाराष्ट्रामध्ये जो आता लहान लहान मुलींकडे पण बघण्याचा दृष्टिकोन, एवढा घाणेरडा प्रकार यांच्या विचारातून, यांच्या नजरेतून जो घडतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून असल्या ह्या घाणेरड्या विचारांच्या वृत्तीच्या भाडकावांना फाशीशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही. कारण जोपर्यंत ह्यांना कठोरात कठोर जर शिक्षा जर दिली नाही तर असेच प्रकार ह्या महाराष्ट्रामध्ये होत राहतील. आणि तिथल्या ज्या काही महिला आहेत त्याच्यामधून अजून त्याचे काही 2-3 प्रकार बाहेर आले की त्यांना देखील तो त्याच पद्धतीने त्रासदायक काम करायचा. तर अशा माणसाला, अशा ह्या भडव्याला जगण्याचा काही अधिकार नाही. त्याच्यामुळं त्याचा हा निषेध तर करतोच, परंतु पोलीस प्रशासनाला, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस यांना एवढंच सांगतो की आता तरी कुठेतरी हे वातावरण थांबवा, अन्यथा या महाराष्ट्रातली परिस्थिती एवढी भयानक असेल की ज्या ज्या ठिकाणी हे प्रकार घडलेले आहेत, जे बलात्कारांचे विषय असो, लहान लहान मुलींचे लैंगिक जे अत्याचारांनी हे प्रकार जे केलेले आहेत, हे जर थांबवण्याचं जर काम तुम्ही केलंच नाही तर मग पॅन्थरच्या भूमिकेने ज्या पद्धतीचा या महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्माण करेल त्याला जबाबदार या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील. कारण की वारंवार तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आंदोलनाच्या माध्यमातून जे सांगण्यात आलं की कुठेतरी हे प्रकार थांबले पाहिजे, परंतु तुम्ही आमच्या संयमाची जी वाट बघून आतापर्यंत कुठलेही ठोस भूमिका घेत नाही, त्याच्यामुळे हे प्रकार घडत जातात. म्हणजे आमदार, खासदार किंवा मंत्री ह्यांच्या घरच्या जर मुली असतील तर तिथं ताबडतोब निर्णय लागला जातो, परंतु एखाद्या गोरगरीब सामान्य माणसाच्या कुटुंबातील जर मुली असतील तर त्यांचा विचार का केला जात नाही? त्यांनी कोणाकडे जावं न्याय मागण्यासाठी? ज्या रायगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य निर्माण करून जो किल्ला त्या ठिकाणी रायगड हा उभा केलेला आहे, अशा ह्या रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यामध्ये जर असा हा प्रकार घडतोय म्हणजे महापुरुषांच्या विचारांची तुमची कुठेच तुलना होऊ शकत नाही. जर असे प्रकार जर घडत गेले तर यांना कायद्याच्या माध्यमातून जी शिक्षा मिळेल ती बाजूलाच राहिली, परंतु पॅन्थर यांना उभ्या रस्त्यामध्ये जाळल्याशिवाय शांत बसणार नाही. माझा तिथल्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की जी भूमिका त्या कुटुंबाने घेतलेली आहे आणि जी मागणी केलेली आहे फाशीची, ती त्या भडव्याला झाली पाहिजे. आणि जर ती झाली नाही तर पॅन्थर ह्या महाराष्ट्रामधून जेवढं त्या ठिकाणी रोहामध्ये येऊन जो प्रकार घडेल, जो भयानक आंदोलन असेल, त्याला जबाबदार तिथला पोलीस प्रशासन आणि ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असतील. कारण की आमचा संयम जो होता त्याचा तुम्ही आता अंत पाहू नका, कारण की इथली आमची आई बहीण सुरक्षित नाही. याच्यामुळं आम्हाला जो आता हा त्रास जो आतापर्यंत आम्ही सहन करत आलोत तो आता सहन करण्याची ताकद राहिलेली नाही. ह्याच्या पुढे जो प्रकार जर होईल तर त्याला देवेंद्र फडणवीस तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सामोरे यावं लागेल. कारण की जर तुम्ही हे शांत करू शकत नाही, हे असे वातावरण जर दिवसेंदिवस जर वाढत चाललेत तर मग ह्याच्या पुढे मुलींनी जगायचं की नाही, इथल्या आया बहिणींनी व्यवस्थित राहायचं की नाही? मग तुम्ही कशाला बसलात एवढ्या मोठ्या पदावरती? जर तुम्ही इथले वातावरण महाराष्ट्राचे जर शांत करू शकत नसाल, इथल्या आई बहिणींना जर सुरक्षित ठेवत नसाल तर मग काय उपयोग तुमचा त्या खुर्चीवरती बसून? माझी एवढीच विनंती आहे की आम्हाला त्या भूमिकेपर्यंत यायला मजबूर करू नका. लवकरात लवकर तेजस पडवळ याला फाशीची जी मागणी केलेली आहे ती झाली पाहिजे, अन्यथा मी जास्त वेळ न वाट पाहता लवकरात लवकर रोहामध्ये उतरून ज्या पद्धतीचा जो आंदोलन असेल त्याला समोर पोलीस प्रशासनाला यावं लागेल. आणि देवेंद्र फडणवीस, आपली भेट मुंबई मंत्रालयाच्या समोर ज्या पद्धतीने असेल त्याचा विचार तुम्ही पण करू शकत नाही. म्हणून आपल्याला काळजीपूर्वक सांगतोय की या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. तिथले आमदार खासदार कुठे गेले त्याचा काय अजून अंदाजा नाही, कारण की त्या ठिकाणी एवढा जर प्रकार घडतोय आणि पोलीस प्रशासन त्या ठिकाणी त्यांची तक्रार देखील घेताना विलंब लावतोय, म्हणजे ह्याचा अर्थ कुठंतरी तो विषय दाबण्यासारखा आहे. परंतु जर विषय कोण दाबण्याचं काम करेल, कोणीही असो, त्याची गांड मारण्याचं काम हा पॅन्थर करेल, एवढं लक्षात ठेवा. कारण विषय आमच्या आया बहिणींचा आहे, त्याच्यामुळे इथे कोणीही जास्त हुशारी करायचं काम करायचं नाही, तिथे न्याय मिळाला पाहिजे. ही माझी पॅन्थरच्या माध्यमातून भूमिका आहे, एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.